विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची मतमोजणी आज झाली. त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब आणि ज मो अभ्यंकर विजयी झाले. या विजयाप्रित्यर्थ कोल्हापुरात ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दसरा चौकात साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक चुरशीनं पार पडली. मुंबई शिक्षक मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ज मो अभ्यंकर यांच्यासह 5 उमेदवार रिंगणात होते. तर पदवीधर मतदारसंघात अनिल परब आणि भाजपचे किरण शेलार यांच्यात थेट लढत झाली. या निवडणुकीत अनिल परब आणि अभ्यंकर विजयी झाले. त्यामुळे ठाकरे गटात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. या दोन्ही उमेदवारांच्या विजयाप्रित्यर्थ कोल्हापुरात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दसरा चौकात साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, अभिजित बुकशेट, दत्तात्रय शिपुगडे यांच्यासह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.